मित्रांनो, Di calcium फॉस्फेटमध्ये आपल्याला कॅल्शियम मिळतं जवळजवळ बावीस ते चोवीस टक्के आणि फॉस्फरस मिळतं मित्रांनो अठरा ते एकोणीस टक्के. मित्रांनो, हा कॅल्शियम आणि फॉस्फरसचा खूप चांगला स्रोत आहे. कम्पॅरेटिव्हली त्याची किंमत सुद्धा कमी आहे. किलोला सत्तर ते ऐंशी रुपये किलोने आपल्याला हे मिळू शकतं. मित्रांनो, डाय कॅल्शियम फॉस्फेटमधलं कॅल्शियम आणि फॉस्फरस खूप चांगल्या पद्धतीने शरीरामध्ये ॲब्सॉर्ब सुद्धा होतं. तर मित्रांनो, जर आपल्या गोठ्यामध्ये सर्व चारा चांगला असेल, आपल्या गोठ्यात फॉस्फरसची कमतरता नसेल तर आपण डाय कॅल्शियम फॉस्फेट हे वापरलं पाहिजे. मित्रांनो, डाय कॅल्शियम फॉस्फेट हे आपण पशुखाद्यामध्ये डायरेक्ट वापरू शकतो. आपण मिनरल मिक्सचर स्वतः घरी बनवणार असतो त्यामध्ये सुद्धा बनवू शक वापरू शकतो. आणि मित्रांनो, जर आपल्याकडे हाय यील्डर गाई असतील ज्यांना आपण ट्रेस मिनरल हे आपल्या मिनरल मिक्सचर जर चांगले वापरत असू, त्याच्यातून शंभर ग्रॅम मिनरल मिक्सचरमधून ते ट्रेस मिनरल हवे तेवढे मिळत असतील किंवा स्वतंत्र आपण ट्रेस मिनरल वापरत असू तर त्याबरोबर आपल्याला डायकॅल्शियम फॉस्फेट जनावरांना द्यावं लागतं. तर मित्रांनो, जे हाय यील्डर जनावर आहेत, जे पंचवीस तीस लिटरपेक्षा जास्त दूध देतात, त्यांना मिनरल मिक्सचर बरोबर अधिकचे पन्नास ग्रॅम जर आपण डायकॅल्शियम फॉस्फेट वापरले तर आपल्या जनावरांना दूध देण्यास त्याचा खूप फायदा होऊ शकतो.